Uh, दोन महिने झालेत मॅडमला आपल्या बरोबर वेलनेस फॅमिली मध्ये तेच मॅडम तर दोन महिन्यामध्ये uh, तुमचं uh, काय काय रिझल्ट वाटलं वा तुम्हाला uh, माझं थकवा कमी झालाय वेट लॉस झाले आता चार माँगे माँगे, के पर्यंत वेट लॉस झाले माझे दोन महिन्यामध्ये सिक्स्टी एट के जी वेट जॉईन केले तेव्हा आता सिक्स्टी फोर पर्यंत आहे सर सिक्स्टी फोर पॉईंट टेन असं काहीतरी ट्रान्सफर वस केलेलं मी आणि मला मेन त्रास एन्डोमेट्रोसिस होत सर से चपेन कमी जाए। yes. पेन जा हो दिया। कमी झालंय पेन सर आणि त्याच्याबरोबर चरबीच्या गाठी वगैरे गाठी पण कमी झाल्या सर आता पूर्ण वरतून अशी बोटी सारखी दिसायची सर आता आध काहीच माहिती सगळं yes. डिस्क्लेमर आहे सगळ्यांनी पाहू शकता आता मॅडमच आहे डॉक्टरच आहे त्याच्यामुळे आणखी कोणाला मला नाही वाटत शंका घ्यायची काही कारण आहे Uh, मॅडम तर वैयक्तिक रिझल्ट आहे तर बघू शकता त्यांच्या हाताला आम्ही मी स्वतः आम्ही ज्यावेळेस चेकअप केलं होतं त्यावेळेस गाठी होत्या परंतु ऑलमोस्ट त्या पूर्णपणे अकरा होत्या सर काय म्हणलं मॅडम सॉरी एकाच त्याला या अकरा गाठी होत्या पूर्ण लहान मोठ्या सगळ्यात मोठी एक एवढी अशी होती ना सर आता एवढी झाली पाच छोटी झाली आता सर चारण्यासारखी एकदम पंचवीस पैशासारखी एकदम छोटी झाली नक्कीच मॅडम आणि बाकीचे जे गाठी लागत होते फक्त टोटल अकरा येस अमेझिंग अमेझिंग बघू शकता खूप छान आणि अमेझिंग रिझल्ट आलेला आहे मॅडम साठी ते आपलं फॅट आहे शरीरावरती येस तर या सुद्धा वेलरी फॅमिली जॉईन केल्यापासून मॅडमच्या खूप छान पद्धतीने आणि अमेझिंग पद्धतीने बळ कमी झालेले आहे आणि मॅडम माझ्या रिझल्ट शेअर केला होता साठी तर त्यांचा आ... जो इंडोमेटरी सेंटर जो रूल आहे ज्याच्यासाठी त्यांनी बेलनेस मध्ये जॉईन केली तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांना अमेझिंग असा फरक पडलेला आहे एक्सरसाइज आणि न्यूट्रिशन देऊन यस तर सगळ्यांनी अ म्हटल्यास की इतक्या गाठी कमी झाल्यात म्हणून नाहीतर मी पण खूप ट्राय केलं होतं त्याच्यासाठी काही पण लावून बघितलं होतं काय कमी होईल म्हणून पण काही झाले मी तुमच्याशी डिस्कस केलं की मॅडम असं असं आहे म्हणून आपण टॅबलेट चालू पासून लूज लूज पडत आता फारच कमी वाटते असं स्किन वरून वरतून दिसत नाही मॅडम ते दिसायचे आहे तिथे म्हणून आणि कडक होती खूप आता एकदम लूज पडले आणि त्यातल्या आता सहा गाठे हाताला लागतात बाकीच्या लागतही नाही आपण okay. सांगू yes, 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 शकता की याचा ऑपरेशन करून उपयोग नाही राईट काय दोन काढले की चार होते त्याची माळ वाढत जाते Yes. Yes. <laughs> त्यांचं अभिनंदन करायचंय खूप छान आणि मॅडम मी स्वतःवरती मेहनत घेतली तर आमच्या सगळ्यांतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन मॅडम आणि वेलनेस फॅमिली जॉईन राहा आणि इतरांना सुद्धा असंच आरोग्य देत राहा